एकदंता हयग्रीवा सुरारे महावीरा, हयग्रीवा सुरारे महावीरा, हयग्रीवा सुरारे महावीरा, एकदंता.
थकडसून कोण खाट, थकडसून कोण सूट करीत, तेका या बत्त्याची शपथ.
बत्ती काय करणार रे?
बत्ती जळून खाक करतली. नाईकजी पुढे येऊन काय केला तो?
काय ते? देवाची केली सेवा, टाळ मृदुंगाचा केला गजर आणि हरिनामाचा केला घोष.
हरिनामाचा केला घोष आणि या सभेचा पाडला दोष. या इल्यार बघा हो, सभा कशी गपगार झाली, पाण्यासारखी शीतल झाली.
कसा काय? कुणाच्या भयात? ए दैत्यनाथा, अरे पाणी ओतलं की काय?
हा, पाणी ओतलं नाही हो, हा निसर्गाचा नियम.
तर
थंडी आहे प्रचंड, त्याच्यामुळे सगळी सभा कशी थंडगार झाली. नाईकजी
काय ते?
इथं येऊन तुम्ही सभा गार करण्याचा काम केला नाही इथं, बरोबर?
हम्म
मी कोण?
कोण तू?
शिवाचा शिवभक्त तो मी, शिवाचा शिवभक्त, शिवा शिवा महादेवा म्हणा.
हा, शिवा शिवा माधवा, शिवा शिवा माधवा, ओम नमः शिवाय, शिवा शिवा माधवा, शिवा शिवाय माधवा, शिवा शिवाय माधवा, एकदम.
हो नाईकजी,
काय झालं?
शिवाचा शिवभक्त मी मोठा. काय म्हणतं माहिती आहे? या संकासुराला माहित नाही असं काही नाही, बहुत भरपूर अशा गोष्टी माका माहिती असत.
हम्म
एक गोष्ट म्हणजे अशी,
काय ते?
भय असत ह्या प्र ह्या समाजात पाच भय कोणते असतील?
असे भय कोण कोणते?
देवळात भय देवा देवालया भय, गावात भय गावकऱ्याचो, घरात भय घरकारणीचो, आणि या भरलेला सभेत ह्या संघ
देवालयापुरता, गावापुरता, घरापुरता. अरे शाबास.
नाईकजी
काय झालं?
असे तुमका काहीतरी फार ठरे ठराविक गोष्टी माहिती नसते.
हम्म
एक गोष्ट म्हणजे अशी,
काय ते?
एका श्रीमंताचो झील गरीबा घरात,
हा, अरे उलट झालं, गरीबाचा पोरगा श्रीमंताकडे असेल.
हा गरीबाचो पोरगो श्रीमंताच्या घराकडे कामा करतो, त्याचा नाव टेंब्या.
हा,
टेंब्या उठलो तो उठलो आणि चुलीच्या मुळात गेलो आणि रका इसकू लागलो.
हम्म. रका कशाला रे?
मोठो मोठो निकारो काढल्या आणि कराव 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 करून चावलो.
आणि
हडेसून या बोट हडेसून या बोट मारल्या.
दोन्ही डोळे फोडून टाकले.
दोन्ही डोळे फोडून नाही हो, दात घासल्या आणि चूळ मारून टाकून दिले.
टाकून दिल्यात म्हणजे तर
उचलून टाकू नाही हो. तुम्ही कसे दात घातल्या चूळ भरता तशी चूळ भरल्या आणि आड्यात गेलो.
आड्यात की वाड्यात?
वाड्यात वाड्यात गेलो वाड्यात गेलो आणि सगळी ढोरा कापून घेतल्या.
कापून सुकत घातले.
हो, दानी त्यांची कापल्या हो आणि माळराना ढोरान घातल्या, सोडून घातल्या.
हम्म.
आणि काय केलं माहिती या? दुपारचा नक्षत्र डोक्यावर इला.
भली दुपार झाली.
भर दुपार झाली. पोराच्या पोटात कावळे आरडाक लागले.
झाडावरचे की काय?
झाडावरचे नय हो, भुकेचे कावळे.
तर भली मोठी भूक लागली.
भली मोठी भूक लागली त्याका. हडे बघल्या हडे बघल्या सगळीकडे बघल्या. पोराक दिसली सरकारी आमराय, सरकारच्या मालमत्तेची.
सरकारच्या मालमत्तेची.
आणि काय केला माहिती आहे का?
काय केले?
कसले कसले त्याच्यात आंबे,
कोण कोणत्या जातीचे?
सफेद म्हणा नको, ढवळे म्हणा नको, निळे म्हणा नको, पिवळे म्हणा नको, असे तरे तरेचे आंबे.
ए दैत्यनाथा, सफेद पांढरे ढवळे आंबे असतात.
हा, तुम्ही बघूकच ना, तुमका माहिती नसतले.
मग
हो, ते बघल्यान आणि पोराच्या तोंडात मग पाणी सुटला.
आणि
पाणी सुटला, त्याका प्रचंड भूक लागली.
मग काय केले?
हडे थडे बघल्यान आणि पाच पन्नास गुंडे जमा केल्या.
तुझ्यावर मारायला की काय?
होय, माझ्यावर मारू तुमका कसा समजणार ना?
तर
ते गुंडे घेतल्यान आणि रपा रप वरती सोडून लागलो.
हम्म काय केले?
सोडताना याक केल्या, काष्टे घात घातल्या.
तुझ्या की काय?
माझ्या नय, आपल्या काष्टे घात घातल्या आणि एक गुंडो वरती मारल्या.
तर हा हम्म मग
गुंडो वरती जाय कसा, आंबो काय खालती येईना. पोरा युक्ती चालयल्या, पोरा युक्ती चालयल्या बरोबर पोरान काय करूचा, हळू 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 वरती झाडार चढलो, झाडार चढलो. तरे तरेचे आंबे बघून पोराच्या तोंडाक पाणी जवळ सुटला. पाणी सुटता क्षणी त्यांनी रपा रोप रपा रोप रपा रोप असे आंबे खाल्या आणि पोराचा तोंड असा झाला, तुडून झाला.
सुडून झाला, पुढचा दिसेना.
पुढचा दिसना, हला गावाना डुला गावाना, काय करू गावाना.
मग काय केले?
मग त्यांनी काय केला माहिती या? ह्यो अडेचो एक डेळो, अडेचो एक डेळो, पाठीमागचो एक डेळो, तो डेळो लावून रवलो आणि जांभ्या दिल्या. त्याका काय म्हणतात माहिती या? आंब्यार जांबे.
अरे चार पायाची काय माडावर कशी काय चढते?
चार पायाची गाय माडा चढतली, कशी ती माहिती या मालकांकडे जाया आणि ह्याच्या नावावर पाचशे रुपये उधार घ्या.
कशी काय? कशाला रे?
कित्या माहिती हो माझ्या नावावर दिवचे ना, ह्याच्या नावावर झालं पटकन दिवतले.
हम्म.
पाचशे रुपये घ्या आणि एक मोठो मोठो भलो मोठो राजू आला.
राजू नावाचा की काय?
राजू नावाचो नयो राजू दोरी दोरी वालो वालो घ्या आणि पाच पंचवीस रुपयाची गाय घ्या.
ए दैत्यनाथा, अरे पाच पंचवीस रुपयाची गाय ऐकणार रे.
हा पाच पंचवीस रुपयाची गाय येतात कशी होई माहिती या?
कशी काय?
पुढच्या पायान आणि पाटल्या पायान भजन करणार लटलाक फाटला लटलाक फाटला लटलाक फाटला अशी गाय घ्या आणि ह्या गावातले पाच पंचवीस हिरग्या जमा करा.
हा ते कशाला?
काय कोण तुम्ही आणि मी म्हणूची आणि सगळे एका जमा करा सगळा आणि माडाच्या मुळात जाया. माडाच्या मुळात गेल्या गाईच्या पाय कातरान बांधा, कातरान बांधल्या का या कवाळा त्या साईडीत टाका. आणि काय करा माहिती या? पाच पन्नास हिरग्या ते जो घालू नका, त्यांच्या हाती तो वालो दिया आणि म्हणा वरा रो वरा
अरे काय मरणार?
मरतली आता जगतली मरण्याचा उपाय.
हा मरण्याचा उपाय झाला.
तुमका काय सांगितलं? माडार काय चढ होत अशी चढ होई कोंबडीवर धोंडा.
कसा काय तोय?
कसो सांगा, एक म्हातारी होती, तिच्याकडे पुष्कळ अशी कोंबडी, एक कोंबा फक्त राहू, बाकीचे सगळे कोंबडी त्याची कोल्या कुत्र्यान खाली. मग त्यांनी काय करूचा?
काय केले?
काय केल्या? तो कोंबो कोणी होता कामा नाही म्हणा.
हम्म.
ह्याच्यासारखं एक माणूस बघल्या, ह्याच्यासारखं कोंबो खालती ठेवल्या, वरती पाटी ठेवल्या आणि वरती भलो मोठो एक भितो ठेवल्या.
हा
असो तो कोंब्यार कोंडो.
हम्म.
नाईकजी
तू कोण? शिवाचो शिवभक्त.
शिवाचो शिव भक्त मी.
शिवा शिवा माधवा, शिवा शिवा माधवा, शिवा शिवा माधवा, ए
नाईकजी मी कोण तुमका माहिती या?
काय ते? कोण?
मी भलो मोठो शिकारी हो.
शिकारी.
शिकारी हो.
शिकारी.
एका बेटात सात डुकरा मारतो. कशी ती माहिती हो? या साईडीक या दुकानात अशी लाईनी राहती.
हा
मी फक्त नियम धरतो, तुम्ही पाठवून जमत असेल तर धरा. अशी ती डुकरा सातही पडली एका बेटात. नाही ती असं डारडूर डारडूर काय असावं?
काय ते? अरे ब्रह्मदेव हवनाला बसलेले आहे.
दुसऱ्याच्या हवनात बसले का लाज नाही शरम काय वाटणार आज?
ए दैत्यनाथा, आणि त्यांचं म्हणणं आहे देवराज्य
हा
ए मोठी गाडी आणलं,
तोडावं आणि तुमचं दैत्य राज्य कायमचं मोडावं.
कोण सांगता
मोठी गाडी हा, मोठी गाडी आणलं काय?
असा आधी असा काय नाही.
म्हाताऱ्या म्हातारो हल्ला नाही.
अरे त्यांचे पंचप्राण ब्रह्मांडात विलीन झालेले आहेत.
ब्रह्मांडात गेले. या काम करा, एका उचलून दिया कपाळावर माझ्या घेतला आणि होराय टाकतात काहीतरी.
काय ते? आणि
पण हे इथं बसले कित्याक हो?
त्यांच्याजवळ चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे, चौदा विद्या, चौसष्ट कला, अगमा निगमा, बावन्न मात्रा.
या इतक्या घेऊन ह्यो हैसर बसला.
मग
मग एक काम करतोय, सगळा घेतोय आणि सप्तसागराच्या तळाशी जाऊन बसतो.
हम्म माझी तुझला लाज हरी रे, माझी तुझला लाज हरी रे, कमल नयन घनश्यामा, कमल नयन घनश्यामा,
हात खाली नाही. स्टँड आहे माझा.
माझी तुझला लाज हरी रे, माझी तुझला लाज हरी रे, कमल नयन घनश्यामा, कमल नयन घनश्यामा, माझी तुझला लाज हरी रे, माझी तुझला लाज हरी रे, कमल नयन घनश्यामा, कमल नयन घनश्यामा, माझी तुझला ए नयना. हे देवाचे देवा नारायणा, तो कश्यपुत्र संंकासुर त्याने ब्रह्मदेवाचे वेद चोरून नेलेले आहेत, ते पुनश्च त्यांच्यापाशी आणून द्यावे अशी तुला विनंती आहे. हयग्रीवासुरा रे महावीरा,
बसा खाला, बसा खाला, बसा खाला. तो कोण माहिती हा?
कोण तू कोण तू?
सरकारी डोळो, सरकारी डोळो.
नाका काना करता की काय?
नाका काढा पडतो लोळो.
तर
कडक बंदोबस्त. हैसर दिलाय जत्रेक दिलेल्या कोणाक मी बाहेर सोडूच नाही. बसा करा, खाली बसा त्याला, वरती बसा करा.
खाली बैस. इकडे आमचा दोघांचा मान.
दोघांचा मान नको, मागा वरती बसा करा.
खाली बैस, अपमान होईल.
दाबून दबून बसतलोय.
ओ नाही की हयसर मी बसलो तुमका भगवना काय हो?
काय झालं? अरे तुझा वजदात आणलाय, वजदात.
कोण इलो? वजदा दिलो माझ्या वजदात कोण रावाकच नाही, सगळे जाण गेले.
देव भगवान आलेला आहे.
देव एका वरान काहीतरी ठेव.
देव चतुर्भुज नारायण आलेला आहे.
तो इलो
चतुर्भुज नारायण,
चतुर्भुज नारायण कोणा तो बघ्या तरी.
चार हातीचा देव.
चार हातीनी करता काय?
हे संकासुरा ब्रह्माचा
काय का पुरा शाबदा काय सांगता माहिती या?
काय ते?
ब्रह्मदेवा व्याजाची पीडा झाली या, एका औषध दी.
तू वैद्य मग
मी वैद्य कर घरात सकीना आमच्या इदवान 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 म्हणजे काय?
जुवान.
माझो पंजो इदवान, पंजाब मी झालो आजो इदवान, आजाक मी झालो बापूस इदवान, बापाशी मी झालो मी इदवान, त्याच्या पुढे माझी बायल इदवान.
हा ए दैत्यदत्ता, तू असताना तुझी बायको इतवा रे.
हो इदवान आहे मला, इदवान इदवान कायचे काय शिकलेली म्हणजे तुमका माहिती हा, कलसातून गलासात, कलसातून गलासात.
हा हा कसे काय गेलीत, कसे काय?
हो गेली नाही हो, कलसातून गलासात हो. आणि त्याच्या पुढे माझं शिक्षण काय माहिती हा?
हम्म काय ते तुझा दिसना.
श्री गमना तुमचा काय दिसना असा नाही, एका पहिला तपासतोय आणि औषध देतोय.
तपास आणि औषध दे.
हा भरला कसा आहे काय ना.
बायकानू पोर बाद झालो
काय झालं? कशाने रे?
हो, त्याका गुडगुडता पोटात बहुतेक जाबात खाल्ल्यांशी दिसता. याच्यावर एकच उपाय, आंब्याची साल, जांभळीची साल, कठीणाची साल सगळ्या साली एकत्र करा आणि नव्वद शंभर वर्षाची म्हातारी बघा.
ती कशाला रे औषध भरवायला?
औषध भरवू नको, खरा औषध त्याच्याकडे हा.
तर कसं काय?
कसा काय म्हणजे पाटल्या वाटेक जातली, नांदयेकडे नाहीतर पाळगेर बसतली, बसताना अशी बसतली.
हम्म
किती गे माया मासलो जन्म झालो वैता गेलो अशी म्हणतली, पाचून जाया आणि काम मुक्क मारा
हम्म
हे शतखंड
म्हातारी मरणार.
मरतली हो. तिच्याकडे खरा औषध हा, एका पुढे असो उभो करा ओंजळ धरून, ता काय करता बिरता दिसली ता घ्या, ती सगळी झाली तो रस काढा, या थालीत घाला, एकत्र करा आणि या पोरात दिला.
हा हम्म
हे शतखंड
शतक शतखंड करीन म्हणतो.
काय ता ताबाला म्हणून सांगता दाबात खाली
उरलेले कोण देणार विचार? सात कांदे आणि आठ कांदे नको.
कोण दितलो रे? सात कांडे आठ कांडे कोण दितलो?
हे लढाई कर लढाई कर.
काय ता चला यो असो.
लढाई कर म्हणतो.
तुमचा या करा
काय ते?
असोच मार रे तसोच मार रे, ह्याचाच घे रे त्याचाच घे, काय धंदा काय तुमचा?
अरे तो आमचा देव आहे.
तो देवा तुझ्या घराकडे वरण ठेव ना, पैसा किती आणलं नाही का नू?
काय ते?
तुमका वाटला असा ह्या गेला म्हणजे माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय आहे बघूचा?
तर याला काय म्हणतात रे?
ह्याका आयत्यार कोयतो म्हणत, स्वकाटान नाही तर आयत्यार कोयतो.
काय सोकाटान? तर हम्म हम्म हा हम्म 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 हा.
ह्याचे उपयोग लय मोठे असत. काय काय करू गावता माहिती हा? पावसाळ्याच्या आधी लाकडा करू गावतो. आता हे याचे डेळे वाढलेले असत ते तोडत नायकानू पोर रडाक लागलो, तोय म्हणाक लागलो माझे कोण लाकडा पेटली होती म्हणा सांगाक लागलो, दिरे माका दिरे माका दिरे माका.
काय झालं? हम्म रे मका हा
मोठ्या उदार मनाचो दानशूर असो येऊन असा कसा ना त्याका सांगलं घे रे तुका घे रे तुका घे रे तुका.
देऊन टाकलंस. हा हा आता
नाही की आता
आता काय करणार?
आता काय करतल तुमका माहिती ना?
काय याला काय म्हणतात रे?
एका आरी म्हणतात, आरी कोंब्याची नव्हे,
कोंब्याची की काय? तर टुकल्याची.
तुकल्याची ही आरी. यांनी काय करतो माहिती हा? ह्या तुमचा बरोबर वाचणार नाही. यांचे वादिये गेलेले होत, हे वादिये कडचे वेगळे घातलेले होत, आणि चांगल्याचे वादिये घालू होय फास्ट याचे आता वादिये काढतोय आणि तुमका दिसतो.
हा. हत्यार कुठे गेले रे?
हत्यार खंय गेला शोधून तुमका सुद्धा गावात आणि त्याका सुद्धा गावात अशा जाग्यार लपवून ठेवलं खंय ह्यो हातात घालू शकणार.
मग हा हम्म.
अशा जाग्यार लपवून ठेवलं.
चावी त्याची हा, लाव तर मग
चावी त्याची माझ्याकडेच लाव लाव सर्व.
काय झालं रे?
नाईक मोडलो, नाईक मोडलो, हात मोडलो, हात मोडलो.
ए नाईक मोडला नव्हे, हस्त मोडला असं म्हण. आता काय करणार?
पोर ह्यो तुमचो धावत निघलो. पोरान काय केल्या मागून घेवचा तो हिसकावून घेवंक लागलो गो.
काय? हम्म
झटपट्यान माझो हात वाढल्यान गो. ह्यो डॉक्टर कडे नको, तो सुई टोचतलो.
आता डॉक्टर जवळ जा. तर मग आता भाऊ मेस्त्रीकडे जा.
भाऊ मेस्त्री कडे नको, तो खिळे मारतलो आणि हात पुसवून टाकतलो.
आणि मग आता गावठी उपाय कर
मी मोठो वैद्य असो ह्या तुमका माहिती हा. गावठी उपाय करतोय.
आणि समोरच्या बत्तीचा शेक दे.
ढवळ्या म्हशीचा काळा शान लायत.
हा.
आवाज कसला रे?
जाग्यार बसलो, जागच्या जाग्यार.
आता काय करणार?
आता काय करतलो?
या देवाला शरण्य आणि मरण चुकव.
कोणाक शरण जा?
या देवाला तर
एका शरण मेलोय तरी जावचोय नाही.
मग दिता मदिता मदिता मदातया दिता मदिता मदिता मदातया
येरो असो. हे देवादी देवा नारायणा, तुझ्या गदेच्या प्रहाराने मी जर्जर झालो. उत्तम असा वर दे.
जो कोणी शंका वाचून विष्णूची भक्ती करेल ती पूजा निष्फळ ठरेल असं तुला मंगलमय आशीर्वाद आले. देव बोलिले वचन मत्स्य कूर्म वराह नरहरी वामन परशुरा नरहरी वामन परशुरा नरहरी वामन परशुरा राम हरे गोपाल हरे राम हरे गोपाल.
दोघं कसं जात?